पुण्यातून आणखीन एका बाबाचं संतापजनक कृत्य समोर आलंय. एका तरुणीला एकांतात मिठी मारण्याचा प्रयत्न आणि विनयभंग एका ज्योतिषीने केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या भोंदू बाबाला अटक केली आहे. पत्रिका पाहून भविष्य सांगण्याचा दावा हा भोंदू बाबा करायचा. पुण्यातील धनकवडी भागात ही संतापजनक घटना घडली आहे. अटक करण्यात आलेल्या ज्योतिषाचे नाव अखिलेश लक्ष्मण राजगुरू असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणाबाबत एका पंचवीस वर्षीय तरुणीने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांना त्यांच्या मैत्रिणीने अखिलेश लक्ष्मण राजगुरू हा Jyotish पत्रिका पाहून भविष्य सांगतो, त्यांच्याकडे जाऊन ये असं सांगितलं. फिर्यादी यांनी त्यांच्या भावाची पत्रिका या ज्योतिषाकडे बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेऊन पोहोचल्या. पत्रिका पाहिल्यानंतर ज्योतिषाने तुमच्या भावाला एक वनस्पती द्यायची, ती मागवून घेतल्यावर तुम्ही या असं सांगितलं. त्यानंतर ज्योतिषाने अठरा जुलैला वनस्पती घ्यायला उद्या या असं सांगितलं. फिर्यादी एकोणीस जुलैला त्यांच्या धनकवडी येथील कार्यालयात गेल्या. ज्योतिषाने आणलेल्या वनस्पती तुमच्या डोक्यावर वस्तू ठेवून मंत्र म्हणावे लागतील असं सांगितलं. फिर्यादी यांना संशय आल्याने त्या ठिकाणाहून निघाल्या. त्याचवेळी अचानक अखिलेश राजगुरू या भोंदू ज्योतिषाने त्यांना मिठी मारली व त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांनी याबाबतची माहिती आपल्या भावाला फोन करून कळवली आणि पोलिसात तक्रार दिली. तक्रार देताच सहकारनगर पोलिसांनी त्यांच्या कार्यालयावर छापा टाकला आणि त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. लॉचे शिक्षण घेणाऱ्या एका पंचवीस वर्षाच्या तरुणीने सहकारनगर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली होती. या तरुणीला तिच्या मैत्रिणीने एका वर्षापूर्वी हा Jyotishi पत्रिका पाहून भविष्य सांगतो, त्यांच्याकडे जाऊन ये असं सांगितलं होतं. ही तरुणीने तिच्या मोठ्या भावाची पत्रिका घेऊन बारा जुलै रोजी या ज्योतिषाकडे गेली होती. पत्रिका पाहून त्याने तुमच्या भावाला एक वनस्पती आणि मंत्र द्यायचा आहे, तुम्ही शनिवारी या असं सांगितलं. त्यानंतर काही वेळाने अखिलेश राजगुरू याचा व्हॉट्सअपवर मेसेज आला की तुमची वस्तू आली आहे, तुम्ही एकटेच या. त्यावर त्यांनी मी मावस बहिणीबरोबर येते असा मेसेज पाठवला. त्यावर या ज्योतिषाने परत मेसेज केला की बहिणीला शंकर महाराज मठात पाठवा, तुम्ही एकटेच या. त्यावर त्यांनी मी वस्तू घ्यायला नंतर येते असा मेसेज पाठवला. त्यानंतर अठरा जुलै रोजी अखिलेश यांनी व्हॉट्सअपवर मेसेज केला की उद्या सकाळी दहा वाजता तुमची वस्तू घ्यायला या. त्यानंतर फिर्यादी तरुणी एकोणीस जुलै रोजी कॉलेजवरून थेट त्याच्या कार्यालयात गेल्या.
तेव्हा कार्यालयात कोणी नव्हतं. अखिलेश यांनी याचा फायदा उचलत तरुणीला मिठी मारण्याचा प्रयत्न केला, पण तरुणीने तेथून पळ काढला. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांनी सांगितलं की या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांच्या कार्यालयावर छापा टाकला. त्याला अटक करण्यात आली आहे. अखिलेश लक्ष्मण राजगुरू असं या अटक करण्यात आलेल्या भोंदू ज्योतिषाचं नाव आहे. त्याने आणखीन काही व्यक्तींसोबत असं कृत्य केलं असण्याची शक्यता आहे. त्याला रविवारी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेने मात्र तीव्र संताप व्यक्त होतोय. धनकवडी परिसरातील या घटनेने स्थानिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. ज्योतिषासारख्या विश्वासाच्या व्यवसायाचा गैरफायदा घेऊन अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेमुळे Jyotish आणि तत्सम व्यवसायांवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांनुसार विनयभंगाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी सुरू केली असून त्याने यापूर्वीही अशा प्रकारचे कृत्य केले असण्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलाय. कोणत्याही व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी तपासण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. विशेषतः तरुणींनी अशा एकांतातील भेटी टाळाव्यात असंही पोलिसांनी सुचवलंय. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.